Kolhapur च्या हॉकी खेळाला मेजर ध्यानचंद हॉकी स्टेडियममुळे चालना मिळाली आहे. हॉकीसाठी पुरेशा सेवा सुविधा नसतानाही कोल्हापुरातील अनेक खेळाडू राष्ट्रीय पातळीवर चमकत आहेत. या मैदानाचा केंद्र शासनाच्या निधीतून सर्वांगीण विकास होतोय. मेजर ध्यानचंद हॉकी स्टेडियमसाठी गरजेनुसार आणखी निधी उपलब्ध होईल, तसंच इथं राष्ट्रीय पातळीवरचे हॉकी सामने घेण्यासाठी प्रयत्न करू, असं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. आजच्या क्रीडा दिनानिमित्त झालेल्या गुणवंत खेळाडूंच्या सत्कार समारंभात ते बोलत होते.
क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय, जिल्हा प्रशासन, जिल्हा क्रीडा परिषद, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि जिल्हा हॉकी असोसिएशन यांच्या वतीनं आज कोल्हापुरातील मेजर ध्यानचंद हॉकी स्टेडियम इथं नामवंत खेळाडूंच्या सत्कार समारंभाचं आयोजन केलं होतं. तत्पूर्वी खासदार mahadik यांनी क्रीडा उपसंचालक सुहास पाटील, हॉकी प्रशिक्षक सागर जाधव, राष्ट्रीय खेळाडू नजीर मुल्ला यांच्यासह हॉकी स्टेडियमची पाहणी केली. तसंच नगर अभियंता रमेश मस्कर यांच्याशी संपर्क साधून स्टेडियमच्या विकासासाठी आवश्यक कामांची पूर्तता तातडीनं करण्यास सांगितलं. त्यानंतर खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते क्रीडा ज्योतीचं स्वागत झालं. विद्या सिरस यांनी या उपक्रमाविषयी माहिती दिली. मेजर ध्यानचंद यांचं हॉकी खेळासाठी मोठं योगदान आहे. Kolhapur चे हॉकी खेळाडू गुणवंत आहेत, मात्र हॉकी स्टेडियमसाठी आणखी काही निधीची गरज आहे, असं माजी नगरसेवक विजय सरदार यांनी बोलून दाखवलं. हाच धागा पकडून खासदार mahadik यांनी Kolhapur च्या हॉकी स्टेडियमच्या सर्वांगीण विकासासाठी निधीची कमतरता पडणार नाही असं सांगितलं. विजय सरदार यांच्या पाठपुराव्यामुळे एक सुंदर हॉकी स्टेडियम Kolhapur आत झालं असून हे स्टेडियम सर्वच खेळाडूंना प्रेरणा देईल असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला. क्रीडा दिवस साजरा करताना जागतिक पातळीवर भारताला मोठा पल्ला गाठायचा आहे, पण ते सहज शक्य आहे असा विश्वास खासदार धैर्यशील माने यांनी व्यक्त केला. यावेळी सत्याऐंशी वर्षाचे बंडू माने आणि चौऱ्याऐंशी वर्षाचे एस एल जाधव यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तसंच D C Narke Vidyaniketan, Panhala public school, Padmaraje high school, new high school आणि नूलच्या न्यू इंग्लिश मीडियम स्कूलच्या खेळाडूंचा खासदार mahadik आणि माने यांच्या हस्ते गौरव झाला. यावेळी सागर जाधव, अजिंक्य चौगुले, सचिन पांडव, शिवाजी पाटील, संदीप पाटील, विवेक हिरेमठ, संतोष चौगुले, योगेश माने, समीर भोसले, योगेश देशपांडे, सचिन शिंदे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.